इमर्जन्सी पॉइंट इथे ठेवलाय. बाजूच्या एरियामध्ये काय काय इव्हेंट्स आहे. नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मस्त ना? मस्तच असायला पाहिजे. आज आपण आलो आहे खूप सुंदर जागेवर, new jersey मध्ये आपण सध्या उभं आहोत आणि मी तुम्हाला घेऊन चालणार आहे Exchange Place सेंटरला. समोर आपल्याला दिसणार आहे न्यूयॉर्क सिटीच्या सगळ्या आयकॉनिक बिल्डिंग्स आणि World Trade Center right there. Let's go. Light rail आहे. त्यात मी एक नवीन व्लॉग तयार करेल ज्याच्यामध्ये आपण लाईट रेलचा एक्सपिरियन्स करूयात. सध्या आपण आलोय Exchange Place सेंटरला. Beautiful view here. हो, दाखवलं. माझ्या मागे जे दिसतंय ग्रीन कलरचं शेड, ते या लाईट रेलचं स्टेशन आहे.
हे आहे PATH station. तर हा इथला पब्लिक ट्रान्सपोर्टचा एक मीडियम आहे, ज्यांनी लोक जशी मुंबईमध्ये लोकल चालते तसे इथे PATH ट्रेन चालतात. एक्सचेंज प्लेससाठी this is the nearest one. या प्लेसवरती तीन ट्रान्सपोर्टेशन चे मीडियम्स आहेत, PATH आणि त्याच्यानंतर फेरी टर्मिनल आहे. लोकल बसेसचा ट्रान्सपोर्टेशनसुद्धा इथे अवेलेबल आहे. आता समर सुरू झाला आहे, आज पाऊसही नाही आहे, मस्त वेदर आहे, थोडा वारा आहे, भारी वाटतंय. इथे समोर किती सुंदर डान्स करतायत बघा. यांचं हे सायलेंट म्युझिक डान्स असा बघत राहावासा वाटतोय. Exchange place हे डिस्ट्रिक्ट आहे डाऊनटाऊन जर्सी सिटीचं, new jersey स्टेटमध्ये. इथे तुम्हाला खूप सगळ्या गोष्टी एकाच वेळी बघायला मिळतील. Hudson river, Hudson रिव्हरच्याच दोन्ही बाजूला, एका साईडला new jersey आणि दुसऱ्या साईडला न्यूयॉर्क. तर न्यूयॉर्क शहरातील मॅनहॅटन, ज्याच्या प्रेमात सगळेजण असतात, मॅनहॅटन सिटीची सगळी संपूर्ण स्कायलाईन आणि या तीरावरून इथे हा exchange place, अवनगरंडी पार्क, जिथे बसायला खूप मस्त जागा केली आहे. इथे जवळच वॉकवे आहे, जागा अतिशय फेमस आहे. इथे खूप मोठे मोठे फेमस ऑफिशियल बिल्डिंग्स आहेत, त्याच्यानंतर रेसिडेन्शियल अपार्टमेंट्सही आहेत, शिवाय भव्यदिव्य हॉटेल्स आहेत. खूप मस्त जागा आहे, मला तर खूप आवडलं इथे येऊन.
Exchange place ही एकमेव अशी जागा आहे जिथे उभं राहून तुम्हाला संपूर्ण न्यूयॉर्कची skyline, statue of liberty, त्याच्यानंतर world trade center आणि empire state building ह्या सगळ्या गोष्टी इथे उभं राहून दिसतात.
The night. Don't waste my time. Don't stop, don't stop. This game ain't nothing. On my way to the top. I love this money. Just set it on fire. 'Cause it don't mean nothing. Here's one for the night. Don't waste my time.
समोर जे दिसत आहेत ते आहे फेरीचं पोर्ट. जर तुम्हाला इथून new jersey मधून स्टॅच्यू ऑफ लिबर्टीला जायचं असेल किंवा न्यूयॉर्कमध्ये जायचं असेल तर तुम्ही बाय फेरी ट्रॅव्हल करू शकता. तर इथनं ती फेरी जाते आणि statue of liberty पासून सुद्धा न्यूयॉर्क स्टेटमध्ये जाण्यासाठी फेरी आहे आणि मग तिथून तुम्ही न्यूयॉर्क स्टेटला सबवे मधून ट्रॅव्हल करू शकता. तर तिथे सुद्धा एक पोर्ट दिसतोय आपल्याला, तर तिकडे सुद्धा तुम्हाला फेरी घेऊन जाता येतं आणि हा खूप सुंदर व्ह्यू आहे. सो मोस्टली लोक फेरीने ट्रॅव्हल करणं प्रिफर करतात.
माझ्या मागे तुम्हाला दिसत असेल हा इमर्जन्सी पॉइंट इथे ठेवला यांनी आणि असे जागोजागी इथे न्यूयॉर्क सिटीमध्येच नाही तर संपूर्ण USA मध्ये असे पॉइंट्स तुम्हाला बऱ्याच ठिकाणी दिसतील. याचा यूज असा होतो की इथे एक बटन असतं इमर्जन्सीचं, तर हे प्रेस केल्यानंतर आपल्याला जेव्हा काहीतरी इमर्जन्सी असेल, काही प्रॉब्लेम झाला असेल तर तुम्ही डिरेक्टली हे बटन दाबून पोलिसांना, कॉपला कॉल करून काय जो प्रॉब्लेम आहे तो एक्सप्लेन करू शकता आणि विदिन अ मिनिट तुमच्या इथे तुमच्या हेल्प करायला इथे पोलीस येतील. तर हे खूप छान असं वाटलं. तर आपल्याला मागे जे दिसतं आहे एक इथे जनरली सगळ्या इथल्या आजूबाजूच्या एरियामधलं, जर्सी सिटीच्या आजूबाजूच्या एरियामध्ये काय काय इव्हेंट्स आहे, इथे रेस्टॉरंट्स कोणते आहे, इथे काय हॅपनिंग गोष्टी घडतात आहे, मूवीज कुठले कुठले सुरू आहे आणि अजून अशा कल्चरल ॲक्टिव्हिटीज वगैरे बाकी सगळ्याची डिटेल्स, पाथ म्हणजे ट्रेनच्या सगळ्या डिटेल्स. मंडळी, तुम्हाला एक्सचेंज प्लेसला येऊन कसं वाटलं कळवायला मला विसरू नका. ते जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअरही करा. चला तर परत भेटूयात नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत मस्त राहा आणि स्वस्त राहा. Bye bye.
Wow. <laughs>